उरण चारफाटा येथील सिडकोच्या मोक्याच्या भूखंडावर अनधिकृतपणे भरणारा साप्ताहिक बाजार आता केवळ वाहतूक कोंडी, गुन्हेगारी आणि वसुलीचा अड्डा बनला असून या बेकायदेशीर कारभारामुळे उरणच्या सुरक्षिततेला आणि सुव्यवस्थेला मोठा धोका निर्माण झाला आहे. या गंभीर समस्येकडे सिडकोच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी भारत ठाकूर व संबंधित अधिकारी यांनी तातडीने लक्ष देऊन कारवाई करावी, अशी आग्रही मागणी नागरिक करीत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार उरण चारफाटा येथे दर रविवारी भरणारा हा अनधिकृत बाजार सिडकोच्या मालकीच्या भूखंडावर भरवला जातो. यातून मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार होत असल्याची माहिती मिळत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बाजारात असलेल्या सुमारे 37 कपड्यांच्या दुकानांकडून, 2 स्टेशनरी विक्रेत्यांकडून आणि 1 ते 2 प्लास्टिक वस्तू विक्रेत्यांकडून प्रत्येकी 2000 रुपये प्रतिदिन हप्ता वसूल केला जातो. याशिवाय चप्पल विक्रेत्याकडून 1000 रुपये आणि फुटपाथवर बसणाऱ्या छोट्या विक्रेत्याकडूनही 1000 रुपये असा हप्ता घेतला जातो. एका दिवसात बाजारातून लाखो रुपयांची वसुली करणाऱ्यांवर कोणाच्या आशीर्वादाने हा धंदा सुरू आहे, याबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अनधिकृत बाजारात अनोळखी आणि संशयास्पद व्यक्तींचा वावर वाढला असून याच कारणांमुळे परिसरात पाकीटमारी, वाहन चोरी, घरात घुसून चोरी, दिवसरात्र चोरीच्या गुन्हेगारी घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. यामुळे सामान्य नागरिक, विशेषतः महिला आणि ज्येष्ठ नागरिक असुरक्षितता अनुभवत आहेत. सिडकोच्या भूखंडावरच हे अतिक्रमण आणि बेकायदेशीर व्यवहार सुरू असतानाही सिडको आणि विशेषतः अतिक्रमण विभागाचे अधिकारी भारत ठाकूर यांनी या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष का केले आहे, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. सिडको ही नियोजन प्राधिकरण असून आपल्या मालमत्तेचे संरक्षण करणे त्याची मुख्य जबाबदारी आहे. या अनधिकृत बाजारातून होणारी लाखो रुपयांची वसुली ही केवळ आर्थिक गैरव्यवहार नसून उरणच्या कायदा व सुव्यवस्थेसाठीही गंभीर आव्हान बनली आहे. या अनधिकृत बाजारांमुळे चारफाटावर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होते. तेथील काही वाहतूक अधिकारी बाजारात येऊन बाजार बंदच्या घोषणा करतात. नंतर 10 ते 15 मिनिटांत अधिकारी निघून जातात, मात्र बाजार जोरात चालू राहतो. असे 15 मिनिटांत काय होतं? जोशात आलेले प्रशासन मूग गिळून गप्प होतात. उरणमध्ये चोरी हा गंभीर विषय झाला आहे. अनोळखी व्यक्तींचा वावर थांबवण्यासाठी, उरणच्या नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि वाहतूकदार यांनी आता सिडकोचे अतिक्रमण विभागाचे अधिकारी भारत ठाकूर यांना या प्रकरणाची तातडीने दखल घेण्याची मागणी केली आहे. तसेच संबंधित प्रशासनाने या वसुली प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच सिडकोच्या जागेवरील हा अनधिकृत बाजार तात्काळ कायमस्वरूपी बंद करण्यात यावा, अशी आग्रही मागणी नागरिक करीत आहेत. जेणेकरून उरण चारफाटासह उरण परिसर गुन्हेगारीमुक्त आणि सुरक्षित होईल. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.